एक तारखेला snow स्टॉर्म होणार होता, आता snow पडतोय बाई, खूप थंडी. थोडंसं ऊन पडलंय आणि आता snow पण नाही. तर काल रात्री पण snow पडलेला, नंतर परत बंद झाला आणि आता परत सुरू झाला आहे. खूप कमी आहे पण जोरात पडायला पाहिजे. हो, थंडी वाजते रे बाबा. चलो अंदर. भारी वाटतं एकदम. काय बनवतोस कुकी?
मांजर.
मांजर
मी ऍक्च्युली पक्षी बनवते.
वाटते ती मांजर.
ती पक्षी बनवते मी.
कशाला मांजर बनवून ना चांगलं वाटतं.
मी नाही करणार आहे चेंज.
मी बनवू?
नाही, मी बनवते.
बना. बरं वाटतंय?
नाही.
नाही
हम्म, आता बरं वाटतं.
पाडू तुला.
होय. अजून अजून अजून.
मांजर बनवायला तू,
मांजर झाली आता ना, फक्त डोळे बनवले.
मी बनवतो. मग मी सुद्धा थोडंसं फिनिशिंग करण्यासाठी हातभार लावला. फायनली आपली मांजर झालेली आहे. चांगली वाटते, हसते ती मांजर कुकी. <laughs>
हा रे बघ.
मस्त वाटतं. मस्त नाकातून धूर यायला लागला आता. सही पडलाय बर्फ, सगळीकडे बर्फ पडलाय.
तुला माहिती आहे या मांजरीच्या आतमध्ये काय आहे?
काय आहे?
दगड.
दगड ठेवलेस तू का?
होय, मला दगड सापडले इथे ठेवलं, मला वाटलं की मांजर बनायची.
<laughs> सही आहे.
हे बघ, दिसतंय हे जरासं, हे दगड आहे.
हम्म. आज माईक लावला इकडे, तर आवाज कसा येतो ते सांगा जरा. क्लिअर तर यायला पाहिजे. लास्ट vlogला तर खूपच विंड वगैरे होती आणि काहीच ऐकायला येत नव्हतं. तर बोललो की चला माईक नवीनच घेतला आहे तर यूज करूया. तर आत्ताचे सगळे पुढचे व्लॉग्स तर माईक लावूनच येतील. दाखवतो इकडचा एरिया. खूप सारा snowfall आहे आज, पण नाही पडत आता, थांबलाय. एकदम हलका हलका पडतोय, तुम्हाला दिसणार नाही पण ते कॅमेरामध्ये. उचकी येते. घरी यायचं मग. ही आहे आमची कॉलनी. कॉलनी म्हणजे पाचच बिल्डिंग्स आहेत फक्त. पाच पण नाही, चार बिल्डिंग्स आहेत ना. आपल्या बिल्डिंगमध्ये दोन विंग्स आहेत असं. तर इकडे आहे चुन्याची खाण. तर आता तुम्हाला चुन्याची खाण दाखवतो. म्हणजे आमच्या घरातून पण दिसते ही खाण, पण जास्त पार्ट नाही दिसत. एवढ्या थंडीमध्ये पण कसे धावतात हे लोक.
चिपू
हे बनीचे फूट ना, डॉगीचे ते.
डॉगी, हा डॉगी.
बनीचे असे नसतात, चार असतात. आता कुकी आपल्याला बनी बनवून दाखवते, कसं बनवते दाखव.
काय येत आहे
<laughs> अरे वाटतंय. <laughs> काय करतेस अजून?
सांग.
अच्छा, <laughs> कोणी शिकवलं तुला?
मी बघितलं कुठेतरी काहीतरी.
बघितलं कुठे? हु हु हु. हे काय, हे कोणते फ्रुट्स आहेत कुकी?
फ्रूटच नाही ते.
फ्रूट नाही आहेत, फ्रूट आहेत ते, पण ते खायचे नसतात ते.
काय असतं ते पक्षी खातात.
पक्षी पण नाही खातात हे.
मी बघितलं पक्षी खात.
खातात कसे आहेत पण चेरीसारखे.
अगं मला थोडं
ही आहे लाईम क्वेरी, लिमहॅम्स काल्कब्रोथ. इथे पहिला मगर पण होती, तिचे सगळे अवशेष वगैरे सापडलेले इकडे, म्हणजे खूप आधी आहे, आता नाही.
पण हे पण थोडं सुंदर दिसतंय.
<laughs> मस्त वाटतंय ना,
पण तिथे पाणी पण
बघ ना त्याच्यातून,
हे बघ,
का भारी आहे. इथे पहिला सगळं चुना वगैरे काढायचं, चुन्याची खाण आहे. आणि स्टॅच्यू ऑफ जीसस आहे जो रिओमध्ये आहे, ब्राझीलमध्ये, त्याच्या फाउंडेशनसाठी पण चुना याच क्वेरीमधून घेऊन गेलेले आहे.
फ्रेंच लोकांनी बनवले आहे ना.
माहिती नाही तेवढं, बघायला पाहिजे आपण.
मला वाटतं की फ्रेंच लोकांनी गिफ्ट दिली आहे वाटतं.
तर तिकडे जो चुना घेऊन गेलेले ना, तो इकडून घेऊन गेलेले स्वीडनमधून.
ते तुला कसं माहिती?
ते आहे तिकडे लेक आहे,
इथे लिहिलंय.
त्या साईडला लिहिलं आहे. भारी आहे. हे बर्डिंगसाठी चांगला स्पॉट आहे, इथे खूप सारे बर्डिंग करायला येतात लोक. कधी कधी लक असेल तर तुम्हाला रेड फॉक्स पण दिसतो इकडे. जेव्हा आम्ही आधी जिथे राहायचो ना, तिथे रेड फॉक्स आलेला, कसला क्यूट होता तो, त्याचे पण रेकॉर्डिंग्स आहेत. एकदम लांबचं दिसतं, पण ते मोबाईलमधून ते दिसत नाही नीट. आणि I think ही नवीन लावली आहे, पहिल्याची खूप खराब झालेली आणि व्हाईट कलरची होती माहिती आहे तुला. आणि इथे ना स्क्रॅचेस गेलेले, कोणीतरी स्क्रॅचेस पडलेले.
हे हे मेटलचं होतं आधी. हे सगळं मेटलचं होतं.
हां नाही, ही नवीन आहे, ही नवीन आहे, मस्त लावलं आहे.
हे मेटलचं होतं आधी.
चला, एवढा बर्फामध्ये पण धावतात कसे ना लोक.
हम्म.
तू कधी जाणार धावायला?
मी अजूनही लहान आहे, मी धावते केवढी.
<laughs> मग तर लहान मुलं पण धावतात.
मी धावते थोडी.
कधी धावते? मी शाळेमध्ये.
होय, मला काय भेटलं? First place in the girls गर्ल्समध्ये.
First place, nice.
Guess कर मला किती भेटलं.
किती?
<laughs> Six point seven
<laughs> nice. इथे कधी स्टँड लावला रे? पहिला नव्हता इकडे स्टँड.
होता.
आणि इथे आमच्याच बाजूला एक कन्स्ट्रक्शन चालू झालं आहे.
चला.
इथे पाच बिल्डिंग्स आहेत I think.
नाही, इथे दोन. हा रे, तिथे पण चार आहे.
तर आमचा व्ह्यू ब्लॉक होईल लवकरच. आपला व्ह्यू ब्लॉक होणार आहे कुकी.
मला असं वाटतं की इथे चार असणार आणि तिथे चार.
<laughs> हो,
म्हणजे
कुकीला आता उचक्या लागायला लागल्यात. <laughs> तर आता मी चाललो घरी. अरे snow पण पडायला लागला हो,
आधीपासून पडत होता.
पण आता थोडासा वाढला आहे.
हा
जेव्हा मला फिरायचं असतं ना तेव्हा कुकीला घरी जायचं असतं.
दादू, हे बघा, मला लास्ट विंडो मध्ये परफेक्ट स्नोफ्लेक दिसलेली. स्नोफ्लेक्स, snow नाही.
ओके,
थांबा, मी वेट करते.
पकडतेस तू.
मी ट्राय करते.
पण हे खूपच छोटे आहेत का कुकी?
छोडूशी एवढूशीच होती ती स्नोफ्लेक. ते पण एक दोन तीन अशी परफेक्ट लाग.
पण आपल्या इकडे त्या शेपमध्ये नाही पडत, म्हणजे ते स्टारच्या शेप.
अरे शेप शेपवरतीच पडलेली विंडोवरून. मम्मा काहीतरी पझल करत होती, तिचं लक्ष पण नाही झालं आणि तू जेवण खात होता तेव्हा.
कधीची गोष्ट?
परवा तेव्हा स्नो
हो हो, जोरात पडायला पाहिजे रे, मजा येईल. पण काळोख नाही झाला पाहिजे ना कुकी. काळोख झाला तर मग बाहेर फिराय फिरायला कंटाळा येतो ना.
पण कालोख झाला ती बर्फ चांगला दिसतो.
चांगला दिसतो.
होय.
हो, आणि कालची मूनलाईट तर एकदम भारी होती. बघितलंस तू मून? बघितलास काल?
होय.
पूर्ण हे snow आहे ना, असा ब्ल्यू कलर एकदम ग्लो होत होता एकदम.
मी कधी ब्लू snow नाही बघितलं, पण मी ब्लू snow बनवत
<laughs> काय
पक्षी मध्ये जेव्हा मी कप आपल्या बाल्कनी कपमधून स्नो माझा मार्कर घेतला, तर मार्करमध्ये snow मध्ये मार्कर टाकलं आणि स्नोला ब्लू आणि पिंक बनवलं.
हो,
मला हुचके येतात. <laughs>
चलो बाय बाय गाईस, पुढचा व्हिडिओ नंतर बनवेल. टू.
बाय.
आणि हे आहेत ना ते रॅबिटचे फुटप्रिंट्स आहेत, असे चार चार असतात कधी पण. कुठे <laughs>
<laughs>
हे पडणार आहे.
मी कधी ते सापणार आहे. हो,
हम्म, करा खेळा.
थांब थांब थांब.
<laughs> नाईस. तरी खूप कमी आहे बर्फ.
चला.
हम्म.
नाईस. काय आहे हे?
snow angel.
हे आहे snow एंजल, बघून घ्या.
तुला माहिती आहे टेबल्स कोणी ठेवले इथे?
कोणी?
एका आजोबाने.
ओके.
ते तिथे राहतात, त्यांचं एक मोठं गार्डन असं फुलं फुलं.
ही आहे आमची सायकल पार्किंग. ही ओपनवाली आहे आणि अजून खाली पण आहे अंडरग्राऊंड.
खाल आपण दाखवली आहे काय लास्ट टाइम दाखवली?
कधी आता? लास्ट टाईम दाखवलेली नव्हती, दाखवलेली I think.
चला मग खा झाली.
जाऊया खाली.
होय.
ओके, चला आता तुम्हाला आमची पार्किंग दाखवतो मस्तपैकी.
<laughs> पाठून गाडी आली तर.
एकदम भारी आहे काय, उडवेल आपल्याला. तुला आहे बर्फ, काढ.
ओय,
माझा गेला.
माझा नाही.
डेंजर आहे ना शिड्या.
नाही, मला नाही वाटत, पण आधी लहानपणी ते कोणतं इथे
मला तर भीती वाटते बाबा. आता पहिला सायकल रूम दाखवूया ना. ही सायकल रूम आहे.
आणि प्रॅम.
इथे सगळे स्टोलर ठेवतात. ते स्टोरेज रूम आहे आणि इथे पार्किंग आहे. पार्किंग नंतर दाखवतो, पहिला इथे सायकल रूम दाखवतो. उहू,
माझी सायकल अलाइव्ह आहे.
ही आहे अल्पाची, ही कुकीची.
मला ही सायकल माहिती आहे कोणाची आहे.
कोणाचे?
ऑगस्ट आपला नेबर.
आणि ही ते आहे कुकीची रोड बाईक.
केवढी शायनिंग आहे.
माझी फेवरेट आहे.
But the problem is मी नेहमी नाही घेऊन जाऊ शकत बाहेर.
हो, चलो. ही आहे पार्किंग अंडरग्राऊंड. चार्जिंग पण लावलं सगळ्या. मोठी आहे खूप. आमची चालू आहे शॉपिंग आणि ते पण शीनवरून.
ते फुलाची ॲक्च्युली गरज नव्हती.
बघूया ते काय काय घेते ते. आपण याचा पण एक व्हिडिओ बनवूया की आपण शीनवरून काय काय मागवलं त्याचा. ओके.
हम्म.
काल मस्तपैकी शॉपिंग केली शीनवरून, तर त्याचा व्हिडिओ आता पंधरा वीस दिवसानंतर येईल, कारण तो माल सगळा चायनावरून येईल, तर त्याला टाईम लागतो डिलिव्हरीसाठी. आणि हा माईक घेतलेला मी, कसा आहे आवाज त्याचा नक्की सांगा. आणि याचा पण एक सेपरेट व्हिडिओ बनवेल मी की हा माईक का घेतला आणि कितीला घेतला, आणि आम्हाला बरंच डिस्काउंट पण भेटलं या माईकवरती. तर चला, पुढचा व्हिडिओ बहुतेक तो असेल माईकचा. चलो बाय.